आळंदीच्या पंढरीच्या वाऱ्या करत बसायची गरज नाही, डझनभर माळा घालून हिंडायची गरज नाही. शास्त्र सांगतं, आमचे नामदेव महाराज सांगतात, नामदेव म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ओवी अनुभवावी. पाठ करावी नव्हे, पारायण करावी नव्हे, वाचावी नव्हे, मग काय अनुभवावी. एवढं चरण समजू द्या. देवे दिला देह भजना गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा. भगवंताचं ध्यान करण्यासाठी देह दिला, भगवंताचं भजन करण्यासाठी देह दिला, परमार्थ करण्यासाठी देह दिला. मग मला सांगा, खरंच ज्याच्यासाठी दिला त्याच्यासाठी वापरताय का? इमानदारी ठेवायची बरं का थोडी. वापरताय का? नाही. आता माझ्यासारखं माणूस आहे, मी नावऱ्यावरून तुमच्या इकडं आले, शिरूर जातेगाव, पलीकडच्या चौकात थांबलो आम्ही, गाडी लावली. गिरीशचा फोन येत होता, म्हणे काकी आल्या का? म्हणलं हो. निघाल्या का? म्हणलं हो. कुठं आलात? शिरूरमध्ये. कुठं आलायत? ब्रिजवर आहे. कुठं आलायत? कमानीत आहे. पुन्हा फोन, कुठं आहेत? म्हणलं चौकात आहे. पुन्हा म्हणलं अहो या ना इकडं. म्हणलं नाही बाळा इथंच बसते. अहो काकी कार्यक्रम आहे. नाही इथंच बसते. अहो लोक आलेत. अरे म्हणलं बाबा इथंच चार दोन जण भेटलेत, इथंच त्यांना देवाचा विषय सांगते. काय म्हणता तुम्ही? बावळट महाराज म्हणता ना का? ज्याच्यासाठी आलं ते न करणे चूक की बरोबर? चूक. ज्याच्यासाठी देह दिला त्याच्यासाठी न वापरणे चूक की बरोबर? चूक. मान्य? मग आता लक्षात ठेवा, ती चूक पुन्हा करायची नाही. परमार्थ करण्यासाठी देह दिला, भगवंताचं भजन करण्यासाठी देह दिला, भक्ती करण्यासाठी देह दिला. मग आता भक्ती करायचं निश्चित झालं, ओके. हं. आता भक्ती करताना भक्ती आपल्याला आवडेल अशी झाली पाहिजे का देवाला आवडेल अशी? व्यवहार सांगते तुम्हाला. बायकोने बायकोला आवडतं असं राहावं का नवऱ्याला आवडतं असं? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या बायकोने तुम्हाला आवडतं असं का त्यांना आवडतं असं? हा, मला मला आवडेल असं. मग कसं तुम्हाला आवडेल असं? व्यवहार संसार तुमचा एक नंबर, परमार्थ तसाच आहे. भक्ताने भगवंताला आवडेल असं भक्ती करावी, बरोबर ना? मग आमचे नाथ बाबा सांगतात, देवाला नेमकी भक्ती आवडते कोणची बाबा?
आवडे.